बातमी समृद्धी महामार्गासंदर्भात राज्य रस्ते विकास महामंडळाकडून समृद्धीची पाहणी केली गेली. Anil Gaikwad यांनी त्यानंतर जय महाराष्ट्रसोबत खास बातचीत सुद्धा केली आहे. समृद्धी महामार्गाची पाहणी केल्यानंतर Anil Gaikwad यांनी जय महाराष्ट्रसोबत बातचीत केली आहे. शुक्रवारी इगतपुरी ते भिवंडी दरम्यान हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याची पाहणी MSRDC तर्फे केली गेली आणि त्यानंतर Anil Gaikwad यांनी जय महाराष्ट्रसोबत खास बातचीत सुद्धा केली आहे. समृद्धी महामार्गाच्या पहिल्या टप्प्यापासून ते शेवटच्या टप्प्यापर्यंत ज्यांनी काम पाहिलं असे MMRDAचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड यांच्याशी समृद्धी महामार्गावरून प्रवास करत बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी. पाहूयात.
महाराष्ट्र राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून समृद्धी महामार्गाकडे पाहिलं जातं. हिंदू हृदय सम्राट समृद्धी महामार्गाच्या आपण शेवटच्या टप्प्यातून जातोय आणि याच टप्प्याचं संपूर्ण काम जे आहे ते पूर्णत्वास येत आहे. आणि सर्वात अवघड जे काम आहे म्हणजे आपण जो मागे बोगदा पाहिला त्या बोगदा संपूर्ण 8 किलोमीटरचा आहे. महाराष्ट्र राज्यातला सर्वात मोठा आणि भारतातला सर्वात रुंद जो बोगदा आहे या संपूर्ण बोगद्याचं काम करण्यात आलेलं आहे. अद्ययावत सुविधा देखील देण्यात आलेल्या आहेत आणि या संपूर्ण समृद्धी महामार्गाच्या पहिल्या टप्प्यापासून ते शेवटच्या टप्प्यापर्यंत ज्यांनी या संपूर्ण समृद्ध महामार्गाचं काम पाहिलंय असे गायकवाड सर आपल्यासोबत आहेत. सर, किती चॅलेंजिंग होतं हा संपूर्ण समृद्धी महामार्ग प्रकल्प करणं, कारण नागपूरपासून ठाणे मुंबईकडे हा एकदम सुसाट असा हा महामार्ग बनवण्यात आलेला आहे.
नागपूर ते मुंबई हे जे अंतर आहे म्हणजे एक्सप्रेसवेचं जे काही अलाइनमेंट आहे ती 701 किलोमीटर लांबीची आहे आणि या 701 किलोमीटर लांबीतला हा जो टप्पा आहे शेवटचा 76 किलोमीटरचा इगतपुरी ते आमने हा सर्वात चॅलेंजिंग टप्पा आहे, कारण हा प्रदेश डोंगर दऱ्यांनी व्यापलेला आहे. या टप्प्यामध्ये एकूण 16 दऱ्या आहेत आणि त्या 16 दऱ्यावरती मोठाले असे 16 पूल आहेत आणि 5 टनेल आहेत. म्हणजे 76 किलोमीटरमध्ये आपण जर विचार केला तर 16 पुलं आणि 5 टनेल आहेत आणि बऱ्याच ठिकाणी कटिंग पण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे सर्वात जास्त चॅलेंजिंग जर कुठला टप्पा असेल तर हा शेवटचा 76 किलोमीटरचा टप्पा आहे. आणि काही काही तर आता दऱ्यामध्ये पुलांची उंची आता आपण जातो त्या ठिकाणी 82 मीटरचे असे त्याचे काही खांब आहेत, असे पुलाचे खांब 82 मीटर म्हणजे अगदी 28 माळ्याच्या इमारती एवढ्या उंचीचे असे ते खांब आहेत आणि त्यावरती 140 मीटरचा असा स्पॅन आहे, म्हणजे बॅलन्स कॅन्टोर पद्धतीने आम्ही तो स्पॅन पूर्ण केलेला आहे. तर तो सगळ्यात चॅलेंजिंग ब्रिज आहे तसा.
सर, एकंदरीत पाहायचं झालं तर हा 8 किलोमीटरचा जो बोगदा आपण आता पार करून पुढे आलेलो आहे, याच्यामध्ये अद्ययावत सुविधा ज्या आहेत त्या बसवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे 60 डिग्री टेम्परेचरपेक्षा अधिकचं जर टेम्परेचर जर बोगद्यामध्ये वाटलं तर तिथे स्प्रिंकलर सुद्धा लावण्यात आलेले आहेत. काही बोगद्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आपलं नेटवर्क जातं, मात्र हे बोगदे चालू झाल्यानंतर त्या ठिकाणी नेटवर्क सुद्धा जाणार नाही, त्यामुळे दळणवळणाची सुविधा देखील त्या ठिकाणी असणार आहे. एखादा अपघात झाला तरी सुद्धा आपण संपर्क करू शकणार आहे. कसं काय हे सगळं शक्य झालंय? अद्ययावत सुविधा कशा प्रकारे वापरण्यात आलेली आहे?
निश्चितच हा जो टनेल आहे 8 किलोमीटर लांबीच्या 2 ट्विन ट्यूब्स आहेत, 17.5 मीटर रुंदीचा, म्हणजे हा देशातला सगळ्यात जास्त रुंदीचा असा टनेल आहे. आणि या ठिकाणी टनेलमधली जी फायर फायटिंग सिस्टीम आहे ती अद्ययावत सिस्टीम आहे. म्हणजे देशामध्ये अशा पद्धतीची सिस्टीम पुढे घेऊया का? पुढे घेऊया. झालं टनेल संबंध.
बोला सर, बोला बोला बोला.
देशामध्ये अशा पद्धतीची अद्ययावत सिस्टीम कुठल्याही टनेलमध्ये नाही आहे. फर्स्ट टाईम इंडियामध्ये अशा पद्धतीची high pressure water mist system ही स्प्रिंकलिंग सिस्टीम या ठिकाणी आपण केलेली आहे. त्या ठिकाणी पॅसिव्ह फायर फायटिंगसाठी असं कोटिंग पण आपण केलेलं आहे टनेलमध्ये. म्हणजे टनेलमध्ये जर कुठल्या वाहनाला आग लागली तर ती आग क्षणार्धात ती विझली जाईल, कारण ॲटोमॅटिकली ते स्प्रिंकलर सुरू होतील आणि ते स्प्रिंकलर मुळे ती त्या पाण्यामुळे ती आग विझली जाईल. आणि त्या ठिकाणी जे काही आपण कोटिंग केलं आहे पॅसिव्ह फायरप्रूफ कोटिंग, त्यामुळे ती आग पसरणार नाही, त्यामुळे ती नियंत्रणात येईल. जास्तीत जास्त 60 मीटर लांबीपर्यंत ती आग पसरली जाईल आणि त्यात ती विझली जाईल. आणि या ठिकाणी कंट्रोल रूम आम्ही एस्टॅब्लिश केला आहे आणि त्या कंट्रोल रूमच्या माध्यमातून सगळं मॉनिटरिंग केलं जाईल टनेलमधलं. प्रत्येक 300-300 मीटर अंतरावरती असे क्रॉस पॅसेजेस केलेले आहेत. असे 26 क्रॉस पॅसेजेस या टनेलमध्ये 8-8 मीटर रुंदीचे आहेत, जेणेकरून एमर्जन्सीमध्ये समजा या ट्यूबमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर दुसऱ्या ट्यूबमध्ये जाता यावं यासाठी असे क्रॉस पॅसेजेस पण ठेवलेले आहेत. आणि व्हेंटिलेशनची सिस्टीम पण आहे. एक व्हर्टिकल व्हेंटिलेशन शाफ्ट आहे, म्हणजे तो पण एक 7 मीटर डायमीटरचा व्हर्टिकल व्हेंटिलेशन शाफ्ट 72 मीटर असा डीप आहे, म्हणजे तो हिलच्या टॉपवरून आहे. आणि एक इन्क्लाइन शाफ्ट आहे असा 500 मीटरचा, त्याच्यामधनं ते व्हेंटिलेशनची सोय या ठिकाणी केलेली आहे. आणि 100 असे जे हे आहेत म्हणजे एअर सर्क्युलेटर्स आहेत व्हेंटिलेशनसाठी, ते थ्रू आउट टनेलमध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत.
सर, काही काही ठिकाणी अपघात होतो, त्या अपघातांसाठी आपण 150 मीटरवरती इंटरचेंज केलेले आहे. त्या इंटरचेंजचा कशा प्रकारे फायदा असणार आहे? आणि एक लेन जी आहे ते आपण सोडण्यात आलेली, म्हणजे 3 लेन सोडून एक चौथी लेन सुद्धा बनवण्यात आलेली आहे जी इमर्जन्सीसाठी वापरण्यात आलेली आहे. कशा प्रकारे या सगळ्या सुविधांचा वापर जो आहे तो आपत्कालीन वेळेमध्ये करू शकतो?
ते या ठिकाणी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कंट्रोल रूम आहे या ठिकाणी. या ठिकाणी काही जर इन्सिडेंट झाला तर तातडीने त्या ठिकाणी तो अटेंड केला जाईल आणि त्या त्यावेळेस ते सगळ्या टीम्स पण त्या ठिकाणी आमच्या असतील. म्हणजे प्रॉब्लेम जरी झाला, अडचणी आल्या तर रेस्क्यूसाठी टीम असतील आणि ते त्वरित त्या ठिकाणी उपाययोजना केल्या जातील.
सर, समृद्धी महामार्गाच्या पहिल्या टप्प्यापासून ते शेवटच्या टप्प्यापर्यंत आपण नेहमीच या संपूर्ण महामार्गाच्या पाहणी करत आलेला आहात. इथे नवनवीन अद्ययावत सुविधा लावत आलेल्या आहेत. काय नेमकं या पहिल्या टप्प्यापासून आत्तापर्यंत नेमका काय अनुभव होता?
पहा, समृद्धी मार्ग हा देशातील सर्वात मोठा महामार्ग आहे आणि माझ्या मते हा खूप कमी कालावधीमध्ये आम्ही हा पूर्ण केला आहे. 2019 फेब्रुवारीला याच्या आम्ही वर्क ऑर्डर दिल्या होत्या. फेब्रुवारीनंतर पावसाळा सुरू झाला. पावसाळ्यानंतर साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये या कामाला सुरुवात झाली 2019च्या. त्यानंतर कोविडच्या 2 वेव्ज पण येऊन गेल्या मध्येच. या टप्प्यामध्ये तरी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असतो, मान्सून येऊन गेले. आणि आपण जर विचार केला नोव्हेंबर 19पासनं तर आता आपण साधारणतः नोव्हेंबर 23पर्यंत जर विचार केला आपण 4 वर्षाच्या काळामध्ये 625 किलोमीटरचा एक्सप्रेसवे आपण वाहतुकीसाठी खुला केला 4 वर्षामध्ये. आणि या 625मध्ये 1800 साधारणतः पुलं आपण बांधलीत 4 वर्षाच्या काळामध्ये. 1800 पुलाचं बांधकाम केलेलं आहे. इंटरचेंजेस साधारणतः 22 इंटरचेंजेसचं बांधकाम आपण ह्या 4 वर्षाच्या काळामध्ये केलेलं आहे. आणि खूप विशाल असं महाकाय काम जे आहे ह्या 4 वर्षाच्या पिरियडमध्ये आम्ही पूर्ण केलेलं आहे. या ठिकाणी ही पुलाची कामं करत असताना एक स्पेशल पब्लिकेशन 99 आहे इंडियन रोड काँग्रेसचं, त्यामध्ये आपण कशा पद्धतीचे स्पेसिफिकेशन वापरायला पाहिजे, काय त्याचे मानक आहेत, ते सगळ्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. त्याचं तंतोतंत पालन या महामार्गाचं काम करताना आपण केलेलं आहे.
धन्यवाद सर, जय महाराष्ट्राची बातचीत केल्यानंतर. आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण जो महामार्ग आहे हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून मानला जातो महाराष्ट्र राज्य सरकारचा. आणि जो काही कसारा घाटामध्ये धोका उत्पन्न व्हायचा किंवा कसारा घाटामध्ये अर्धा ते 1 तास प्रवासासाठी लागायचा, तोच या बोगद्याच्या माध्यमातून किमान 7 ते 8 मिनिटांमध्ये आपण पार करू शकणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू बरडसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, नाशिक.